आपण पाहत आहात Maharashtra News Live, वेगवान बातम्या देणारे एकमेव न्यूज चॅनल. सहलीसाठी आलेल्या अकोला येथून दोन शालेय विद्यार्थ्यांचा पाण्यात बुडून मृत्यू. रायगड, मुंबई. अकोला येथून तीन शिक्षक आणि बारा विद्यार्थी रायगड येथे सहलीसाठी आले होते. रायगड जिल्ह्यातील काशीद समुद्रकिनारी सहलीसाठी आलेल्या विद्यार्थ्यांना पाण्यात पोहण्याचा मोह आवरला नाही. काशीद समुद्रकिनारी विद्यार्थी पोहत असताना समुद्रातील खोल पाण्याचा अंदाज न आल्याने विद्यार्थी पोहता पोहता खोल पाण्यात गेले. यापैकी तीन विद्यार्थी पाण्यात डुबक्या खाऊ लागले आणि ते समुद्रकिनाऱ्यापासून दूर गेले. या तीन विद्यार्थ्यांपैकी आयुष्य रामटेके व राम खुटे यांचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला, तर आयुष बोबडे यांना वाचविण्यात यश प्राप्त झाले. सरकारी इस्पितळात त्यांच्यावर उपचार सुरू असून त्याची प्रकृती स्थिर आहे. सहलीच्या सुरुवातीच्या हंगामातच अशी दुर्दैवी घटना घडल्याने परिसरात सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. याबाबत अधिकचा तपास मुरुड पोलीस करीत आहे. Maharashtra News Live मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन ज्ञानेश्वर चव्हाण, रायगड, मुंबई.
महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.